नमस्कार मंडळी, नमस्कार. कशा आहात सर्व? आज आपल्याला एक वास्तुशांती संदर्भात जे वर्ज्य दिवस असतात ते आपण तुम्हाला मी आज सांगणार आहे. जर ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि चॅनलला लाईक करून शेअर करायचं आहे, कारण जेणेकरून सगळ्यांना ही माहिती मिळावी आणि तुम्हाला ही माहिती परत परत मिळत जावी. महत्त्वाचे काही व्हिडिओज मी पाठवत असतो, ती माहिती तुम्हाला मिळावी, हेच उद्देश त्याच्या पाठीमागचा. ही माहिती ज्यावेळेस आपण वास्तुशांती करणार आहोत त्यावेळेस ही माहिती तुम्हाला खूप महत्त्वाची पडेल. जो महिना असतो, वर्ज्य महिना जो असतो आपल्याला, तो वर्ज्य महिना म्हणजे चैत्र महिना संपूर्ण, अश्विन महिना संपूर्ण आणि अधिक अधिक महिना जो असतो, श्रावण महिना अधिक महिना येत असतो, ते वर्षातून 3 वर्षातून एकदा एक अधिक महिना येत असतो, त्यावेळेस ही वास्तुशांती करू नये. तसंच तिथी म्हणजे अमावस्या, क्षयतिथी असते आणि रिक्त स्थिती, ह्या स्थितीना तिथीना वास्तुशांती करत नाहीत. तसं वार वार म्हटल्यावरती रविवार आणि मंगळवार ह्या दिवशी कधी वास्तुशांतीची मुहूर्त पण येत नाही आणि वास्तुशांती त्या दिवशी करू नये. ही तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करून, लाईक करून शेअर करा. ही धन्यवाद, धन्यवाद.